पण त्याच शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची उंची कमी करण्याचा प्रयत्न वाघ्या कुत्र्याची समाधी बांधून केलेला आहे.
avhad साहेब, एक प्रश्न असा आहे की
त्याची समाधी दोन इंच मोठी असा आरोप करत काल संभाजीराजेंनी पत्रकार परिषद घेतली. त्यावर भिडे म्हणतायत संभाजीराजेंची भूमिका चुकीची आहे.
मला मला भिडे या माणसाबद्दल बोलायचं नाही. भिडे म्हणजे भिडेबद्दल न बोललेलं बरं आहे, कारण का भिडे आणि अण्णा हजारे दोघं सारखेच आहेत, ते झोपलेले असतात, ते कधीतरी जागे होतात. राहुल सोलापूरकरनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, भिडे कुठे होते? कोरटकरने शिवाजी महाराजांचा अपमान केला, कुठे होता भिडे? ह्याला कुठे एक वास येत असतो, वास, तो वास कशाचा आहे मी बोलू इच्छित नाही, पण अशा निवडक ठिकाणी भाष्य करणाऱ्या लोकांबद्दल आपण जास्त बोलावं असं मला वाटत नाही.
पण ते श्वानाबद्दल, वाघ्या कुत्र्याबद्दलच.
नाही, आमचा विरोधच आहे वाघ्या कुत्र्या. असं आहे की पहिली कोणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाधी शोधली. इतिहास काय सांगतो तर महात्मा फुले, ज्योतिबा फुले हे अवघड वाटेने रायगडावर पोचले. रायगडावरती राहून सगळं शो हे करून त्यांनी समाधी समाधी शोधली. ही समाधी शोधत असताना मनुवाद्यांनी त्यांना विरोध केला. ते समाधीवर गेले असताना त्या समाधीवरनं झाडं झुडपं साफ करत असताना त्यांना मनुवाद्यांनी विरोध केला. आणि हे हे सगळं बखरीमध्ये लिहिलेलं आहे. समकालीन जेवढे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांमध्ये आहे. आणि इतिहास हा पुराव्यांवर असतो, इतिहास हा स्तोत्रांवर असतो. एकही स्तोत्र, एकही पुरावा, एकही बखर कुठे कुत्र्याने चित्तेत उडी घेतली हे कुठेही दाखवत नाही. ही ही उडी कोणी बघितली हे तुम्ही जे बोललेत त्यांना विचारा बाबा.
म्हणजे संभाजी म्हणजे संभाजीराजेंच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे.
हो, का नसावा, का नसावा? आम्ही श्वानप्रेमी आहोत, श्वानाला आमचा विरोध नाही आहे. माझ्या घरात दहा कुत्रे आहेत, त्याच्यातला एक पाळीव कुत्रा आहे म्हणजे, पण माझ्याकडे नऊ कुत्रे रस्त्यावर अपघातात सापडलेले, रस्त्यावर पडलेले असे सगळे आणून मी घरात ठेवलेत. आम्ही सगळे श्वानप्रेमी आहोत. पण इतिहासाचं विकृतीकरण करणं, इतिहासामध्ये स्तोत्र नसलेले स्तोत्र नसलेल्या गोष्टी इतिहासात आणणं म्हणजे इतिहास बिघडवणं आहे.
राज संन्यास
इतिहास बिघडवून तुम्ही पुढचं भविष्य खराब करतात एवढं लक्षात ठेवा.
शिवाजी महाराज हे सर्व धर्मीय नव्हते असं संभाजी भिडे म्हणतात.
जाऊ द्या हो, त्यांचं कुठे संभाजी भिडेंच्या बद्दल कुठे चर्चा करायची, सोडा.
पुत्र राजसन्यास ही राम गणेश गडकरी यांचं नाटक.
सर्वधर्मीय होते का नव्हते मग? सर्वधर्मीय
ते संभाजी भिडे बोलतायत ना,
त्याच्यावर काय तुमचं काय?
सर्वधर्मीय नसते तर त्यांच्याबरोबर मदारी मेहतर औरंगजेबाच्या दरबारात गेला नसता. सर्वधर्मीय धर्मीय नसते तर त्यांच्याबरोबर अफजल खानाच्या लढाईमध्ये एका बाजूला भास्कर कृष्ण कुलकर्णी अफजल खानाबरोबर असताना शिवाजी महाराजांबरोबर सिद्धी सिद्धी इब्राहिम उभा होता. त्यांच्या नौदलाचा प्रमुख हा दौलत खान नसता. एका संताला, ज्याचं नाव याकूब बाबा आहे, त्याला एक सातशे बावीस एकर जमीन दिली नसती. सर्व धर्म समभाव होता म्हणून त्यांनी सांगितलेलं की तुम्ही युद्धाला जात असाल तेव्हा शेतकऱ्याच्या शेता शेता म्हणजे त्या त्या देठालाही कुठे स्पर्श होता कामा नये. तेव्हा महाराजांची अनेक उदाहरणं अशी सांगता येतात की खरा धर्मनिरपेक्ष पहिला राजा या जगातला, या भारतातला हे शिवाजी महाराज होते, ज्यांनी कर्मकांडाला विरोध केला, ज्यांनी धर्मव्यवस्थेला निरोप के विरोध केला आणि म्हणून तर त्यांना राज्याभिषेकाला विरोध झाला.
एक मुद्दा हा आहे की राजसन्यास नाटकामध्ये एका कुत्र्याचा उल्लेख होता राम गणेश गडकरी यांचा.
साहेब, एक प्रश्न असा आहे
ज्याच गडकरी यांनी संभाजी महाराजांची बदनामी केली होती, त्यातून हा कुत्रा आला का किंवा काय त्याचा संदर्भ आहे का?
असं आहे की माझं माझं जे आता संभाजी महाराजांचं उदो उदो करत फिरतायत आणि खास करून विधानसभेमध्ये संभाजी महाराज की जय अशा घोषणा देतात, त्यांना फक्त एकच प्रश्न आहे, तुमच्यात हिंमत आहे? सावरकरांनी जे संभाजी महाराजांबद्दल लिहिलंय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? गोळवळकरांनी जे संभाजी महाराजांबद्दल लिहिलंय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? राजसन्यासामध्ये जे संभाजी महाराजांबद्दल लिहिलंय त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही आज हे बोलत नाहीये, आम्ही पहिल्यापासून सांगत होतो की संभाजी आमचा शूरवीर होता, तो छत्रपती होता, पण केवळ छत्रपती बुद्धवान होते, चांगले लेखक होते, चांगल्या भाषांवर प्रभुत्व होता, म्हणून एका गटाचा त्यांना विरोध होता. आणि त्यामुळे हे सगळं उकरून काढलं म्हणजे छोटीशी बात निकली तो दूर तक जाएगी. तेव्हा हे विषय बंद केलेले बरे आहेत. ह्या इतिहासाच्या कबरी खणून समाजामध्ये अस्वस्थता निर्माण करणं हे योग्य नाही. आणि त्याच्यामुळे संभाजी महाराजांची जी बदनामी केली त्याच्याबद्दल काय बोलायचं ते बोला एकदा, मग बघूया.
साहेब, पण एक प्रश्न
बीडचं संतोष देशमुख
आज साहेब.
असा आहे की वाघ्या कुत्र्याच्या समाधीसोबत अ, धनगर समाजाची अस्मिता अ, जोडण्याचा प्रयत्न होतोय म्हणून
प्रकरण,
असं आहे की हे त्याला जात पात कृपया लावू नका.
अ, समाजात
हा इतिहास आहे, हा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, हा तुमच्या माझ्या अस्मितेचा इतिहास आहे, हा महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. ह्याची कृपया जाण ठेवा, त्याला जात पात धर्म याचा स्पर्श होऊ देऊ नका.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या तीन आरोपींनी कबुली दिली की आम्ही
कट करून कट करून.
वाल्मिक कराड यांच्या
वाल्मिक कराडच्या ऐकून खून केला,
याच्यात
आणि याच्यावरती
कबूल केली.
याला जोडून प्रश्न आहे.
डिस्कशन आतमध्ये झालं.
हे का आम्हाला आम्ही पहिल्या दिवशी हे विधानसभेत सांगितलं होतं की ह्या हत्याचा मूळ आरोपी हा वाल्मिक कराडच आहे. हे आज जेव्हा हे सांगतायत ना, तेव्हा मी हे पहिल्या भाषणात सांगितलेलं की याचा करता करविता वाल्मिक कराडच आहे. आम्ही विधानसभेच्या पटलावर खोटं बोलत नाही हे सिद्ध झालं. पोलिसांना समजायला उशीर झाला, पण मी परत एकदा महाराष्ट्र पोलिसांचं सी आय डीचं अभिनंदन करतो की ज्या पद्धतीने त्यांनी ह्या प्रकरणामध्ये शोधकार्य केलं ते अभिनंदनाच्या ते अभिनंदन.
सर, छत्रपती.